असे काय आहे या शेगावात? विदर्भ दौऱ्यामध्ये तुमचे मनापासून स्वागत. काही दिवस माझ्या गडचिरोलीच्या निसर्गापासून ब्रेक घेतोय. बऱ्याच गोष्टींपासून थोडा दुरावा आणतोय. प्रवासासाठी आई व आजीने भरपूर तयारी करून दिली. आपली आवडती गोष्ट करायला आपली माणसं साथ देतात, यापेक्षा भारी काहीच नसतं. संपूर्ण विदर्भ फिरायचा विडा उचलला आणि सुरुवात कुठून करायची हा प्रश्न प्रायमरी होता. पण वेळ न गमवता ठरविलं शेगाव. पण शेगाव का? असं काय आहे या शेगावात? असे ठिकाण जिथं खूप आदरानं तुम्हाला कमी दरांमध्ये राहायची उत्तम सोय पुरवण्यात येते. मायेने तुम्हाला पोटभर जेवण वाढण्यात येतं. या श्री क्षेत्राची सफर तुम्हाला एकदम निशुल्क उपलब्ध आहे. इथल्या मंदिरात तुम्हाला साधेपणा, आपलेपणा सहज अनुभवता येतो. आर्थिक परिस्थिती जरी नाजूक असली पण समृद्धीचा प्रत्येक मंत्र इथे कानाकोपऱ्यात ऐकायला मिळतो. आयुष्यात गर्वाची क्षमता खूप जास्त झाली असेल पण तो हरण पण तितक्याच सोप्या पद्धतीने होईल हे इथे आल्यावर आपल्याला कळते. आपली संस्कृती, आपल्या पूर्वजांचे संस्कार, त्यांचे अस्तित्व आपल्याला इथे बघायला मिळते. कोणतेही संकट असो पण विश्वास ठेवून भक्ती केली तर समाधान नक्की मिळेल हे इथे आपण शिकतो. अजून काय पाहिजे तुम्हाला शेगावात? नेहमीच गरजेची असलेली शांतता आहे या शेगावात. माझे श्री संत गजानन महाराज आहेत त्या शेगावात.